ये राम मामा दाखवतो. हे बघ राम मामा आला. ये इकडे ये रे राम. राम
नमस्कार.
नमस्कार.
अगं बाई, कोण आहे पिल्लू? कोण आहे?
गेलो.
कोण आहे रे बाबड्या?
ओ ए कोण आहे कोण आहे पागे ना माझी पा पागे ना पा.
कोण आहे मा? मामा, राम मामा. पगे पिल्लू बाबा मामाची पगे. कोण आहे पिल्लू?
सर्व पडली रे. कोण आहे काय?
चक्कीतच आहे ती. राम मामा आला, राम मामा. अगं बाई, राम मामा कसा म्हणते? सानू काय झालं तुला? राम मामा आला शानू दीदीचा. का मा?
हा ते दिसला ना आरसात आम्ही हाय करत असतो म्हणून.
हा मिरर मध्ये हाय कर कर ना.
हाय हाय.
हाय शानू. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हे बघा माझा भाऊ आलेला आहे आणि स्वानंदी काही केलं त्याला सोडायलाच तयार नाही आहे. तसा तर तो कालच आलेला आहे <laughs> पण मी आज दाखवत आहे. काल आल्यानंतर मी स्वानंदीचे रिॲक्शन कॅच केलेले आहेत आणि तुम्हाला सांगते स्वानंदी इतकी हपचप झाली होती की काय सांगू तुम्हाला. म्हणजे त्याला बघून ती ओळखू की नाही ओळखू, एकदम अशी हँग झाल्यासारखी झाली होती, पूर्ण हँग झाली होती.
कशी कशी.
आणि हे बघा आता आमचे अहो चहा ठेवत आहे. हा बोला आता, द्या ना तुमचं माहिती.
हाय हॅलो नमस्कार.
<laughs> ते म्हणतात मला सुरू केल्याबरोबर व्हिडिओ माझा वाईस घेत जा म्हणते, मी म्हणून म्हटलं द्या तुमचा वाईस. तर आता चहा होत आहे आणि आमची तयारी तुम्हाला दिसतच असेल. थोडंसं बाहेर चाललो आम्ही, राम आणि मी आणि स्वानंदी तिघं जण. तर आता शूट करणं झालं तर करेल नक्की आणि नाही झालं तर राहिलं. पण राम आल्यानंतर स्वानंदीची जी रिॲक्शन आहे त्याचा व्हिडिओ याच्यानंतर मी लावून देईल, तुम्ही बघा. स्वानंदीची हँग झाली होती आणि रात्री ती बारा वाजेपर्यंत जागली, कारण तिला असं वाटत होतं की राम मामा जाते की काय. आणि एवढे दिवस झाले, एक महिना होत आला लगभग, तिला कोणीच दिसलं नाही, <laughs> तिचे आईबाबाच दिसले फक्त. तर तिला असं वाटलं की आता हाई आला तर खूप चांगली गोष्ट आहे, पण गेला नाही पाहिजे, तिला असं वाटत होतं. सो चला आता चहा चहा घेऊ ना, मग जाऊ ना. चहा घेतो आता आणि मग जाऊ. ओके.
चहा.
एवढा टेस्टी चहा बनवणं चालू आहे काय, बापरे. कसा
डॉली चायवाल्याचा चहा फेल आहे म्हटलं.
डॉली चायवाला कुठे आहे?
नागपूरचा डॉली चायपेक्षा भारी चाय आहे.
अच्छा, नागपूरच्या डॉली चहापेक्षाही भारी चहा बनलेला आहे. चहाचा लुक बघून घ्या तुम्ही. हे बघा, असा काहीसा आहे. आणि बनवणाऱ्याचं पण लुक बनवू बघून घ्या, असं काहीसं आहे, क्यूट लुक आहे. सो चला आता आम्ही चहा पितो आणि मग जातो. इला घे, इला घे, इला घे, इला घे. अगं बाई, नुसतं मामाच पाहिजे. चला चलो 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 चलो. गाडीची चावी तिच्या हातामध्ये दे. थांब, तिला लॉंग पॅन्ट घालून देते. तर माझा भाऊ आला आणि आम्ही फिरायला नाही गेलो असं होऊ नाही शकत. तो आल्यानंतर मला नेहमीच फिरायला घेऊन जातोच. आणि बाजूलाच शिवपुराण लागलेलं होतं, सात दिवसाचं काही कथा होती आणि तिथे मग गेलो स्वानंदीला घेऊन. संध्याकाळची पहार होती, संध्याकाळी घेऊन गेलो होतो. छान मस्त तिथे इतकं छान स्टेज होतं जसं की तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात जास्त जर मला तिथे काही आवडलं असेल तर ती आहे तिथली रांगोळी. खूपच छान आकर्षक अशी रांगोळी काढली होती. आणि तिथे आणखी एक नवलाची गोष्ट म्हणजे भरपूर सारे असे कळस मांडले होते. आणि ते कळस कशासाठी असतात जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवू शकता. खूप छान असं मोठं स्टेज होतं आणि खूप मोठा असा पेंडॉल पण होता, खूप मोठा. स्वानंदी तर गेल्यानंतर एकदम हपचप झाली होती. सगळेजण एवढं सगळं काही बघून. तिथे भरपूर मुलं अशी खेळत होती. स्वानंदीला खूप एन्जॉय वाटला. गेल्यानंतर तर तिला खूपच आनंद झाला होता की तिला असं वाटलं किती खेळून किती नाही. आणि नंतर आम्ही गेल्याबरोबर तर आधी दोन मिनटं तिला दाखवलं, नंतर तिथलंच दर्शन घेऊन घेतलं, कारण तिथे हनुमानजीचं मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे तिथे, आणि राम लक्ष्मण सीतेची मूर्ती आहे, पिंड आहे, नागोबा आहे, भरपूर असे छोटे मोठे देव आहेत तिथे एका लाईनने ठेवलेले. आणि तिथे मग आम्ही सगळ्यात आधी दर्शन वगैरे घेऊन घेतलं. आणि खूप छान असं हनुमानजीचं सुद्धा मंदिर आहे. या मंदिरात स्वानंदीचे बाबा नेहमी ते नेहमीच येत असतात. आणि मग दर्शन घेऊन झाल्यानंतर स्वानंदी आणि आम्ही बसलो स्वानंदीला घेऊन. तर स्वानंदी भयानक खेळत होती, इकडे तिकडे चालू होतं तिचं फिरणं. आणि मुलं दिसत होते ते अशी तशी ती त्यांच्याकडे जात होती, पण ते मोठी मोठी मुलं होती आणि धावत होती ती, म्हणून तिला जास्त काही मी फिरू नाही दिलं. आणि स्टेज तर खूपच सुंदर होतं, खूप जास्त सुंदर. हे बघा, हे मुलं खेळत होते इथे. <laughs> ती त्यांना बघूनच खूप खुश होती. आहे बघा कशी खुश आहे, अशीच हसत होती ते.
तसं तर आम्हाला राम मंदिरमध्ये जायचं होतं. राम मंदिर पण खूप छान आहे. तिथे आ- राम मंदिरमध्ये आहे आणि आजूबाजूला छान मस्त पाणी आहे. त्याच्यामध्ये छान कासव, मासोळ्या वगैरे आहेत. स्वानंदीला दाखवायला तेच न्यायचं होतं मला, कारण तिला सध्या तरी ते बघून खूप आनंद होतो, म्हणून ते दाखवायला न्यायचं होतं. पण खूप आम्हाला संध्याकाळ झाली होती, अंधार पडत आला होता आणि जाईपर्यंत तर अंधार पडतच होता, म्हणून शेवटी इकडे वळलो आम्ही. आणि आता राहूनच गेलं ते राम मंदिरात तिला न्यायचं. आता कधीतरी जाऊ पुढे आठ दहा दिवसांनी. आणि हे बघा, ते मुलं खेळत होते, हे इथेच डान्स करत होती. आणि नंतर मग ती मला म्हणत होती की त्या स्टेजवरती घेऊन जा, म्हणून तिला जवळ घेऊन थोडंसं स्टेज वगैरे दाखवलं आणि थोडंसं फिरत होती. आणि तिथे भरपूर थोड्या वेळाने मस्तपैकी पावली वगैरे हरिपाठ वगैरे पण सुरू होणार होता. तर तुम्ही बघू शकाल आता व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच तुम्हाला की किती छान तिथे हरिपाठ वगैरे झाला आणि पावल्या पण खूप छान खेळले. तिथचे जे लोकं होते ते हरिपाठ खेळायला आलेले होते, ते आळंदीवरून आले होते असं तिथल्या काकू म्हणत होत्या, पण आता काय माहिती, आपल्याला काय माहीत नाही. आणि हे बघा छोटे छोटे मुलं पावल्या खेळासाठी रेडी होते. हे बघा टाळ पण आणले त्या दादानी. आता पावल्या सुरू होणार होता. माझा भाऊ पण पावल्या खेळण्यासाठी गेला होता, त्याच्या मागे स्वानंदी लागली होती. मग तो परत आला होता पावल्या खेळून. दादा बघ कसे करून राहिले, पावले खेळून राहिले, पावले हो पावले खेळून राहिले दादा लोक. हो ना बिल्लू? हम्म हम्म कसे पावले खेळतात? हो अरे अरे अरे. हरिपाठ सुरू झाल्यानंतर आम्ही अर्धा तास बसलो आणि स्वानंदी खूप मध्ये मध्ये करत होती. हरिपाठ संपायचं नावच घेत नव्हता. तर मग आम्ही आलो घरी. हे बघा, तुमच्या घरात पण असाच पसारा असतो का? बघा आमच्या घरात कसा पसारा असतो. टोपलीमध्ये खेळणे नसतात. अरे बापरे, हा हो का? आणखी असा काहीसा पसारा असतो आमच्याकडे. आणि आम्ही आलो, गेलो होतो आम्ही हरिपाठ ऐकायला, खूपच मजा आली. आणि माझ्या भावाने बघा काय केलं, तळण काढणं चालू आहे, तळण.
बघा.
काढून आलं मी, मला काढून आलं तिथे नाही. वा रे वा.
म्हणजे बरोबर आहे ना, एवढा एवढी हौस याला तळणाचं खायची. आणि बघा इकडे छान मस्त मोबाईल ठेवलेला आहे, कानात हेडफोन आहे आणि मस्त बघणं चालू आहे आणि मस्त तळणं चालू आहे.
मी ते हेमल कसा पाहून राहिलो होता. वाव, कुठून आला हा? हिमल घासातच गेला हा.
इकडे बघा त्याची भाची नुसतं पसारा काढणं चालू आहे, ते खेळणे खाणं चालू आहे, असं काहीच चालू आहे.
गेला हिमल.
काय हॅलो नमस्कार.
आणि माझे अहो मी फक्त असा फोन काढला की मला एकच म्हणतात, काय म्हणतात?
हाय हॅलो नमस्कार.
हाय हॅलो नमस्कारच म्हणतात ते. मला इतकं हसायला येतंय. माझा व्हिडिओ चालू जरी असला तरी त्यांचं तेच चालू असते, हाय हॅलो नमस्कार, हाय हॅलो नमस्कार. बरं चला आता आम्ही आलो घरी. आता स्वानंदीसाठी जेवायला करते आणि थोडं थोडं आमच्यासाठी पण करतो, कारण आज दुपारचं जेवण भरपूर लेट झालं होतं. सो आता चला, यांनी तर तळण काढलं, याचं तर बहुतेक तळणानं पूर्ण पोटभर खाऊन घेईन हा. चलो अब सानू के लिए कुछ खाने के लिए करती मैं. माझ्या भावाने जे कुरडई पापडी काढले होते त्याने आम्ही मस्त पोट भरून खाऊन घेतलं आणि नंतर थोडाफार स्वयंपाक करून जेवण करून घेतलं. आणि हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका.